नमस्कार मंडळी, ह्या वर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस संक्रांत आहे आणि ही संक्रांत बालवकरणावरती होत असून या संक्रांतीची माहिती पुढील प्रमाणे आहे. वाहनादी प्रकार अशा पद्धतीने आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये गदा असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे बासुंदी. सर्प जातीची असून अंगावरती भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे आणि मुहूर्त पंचेचाळीस आहे. ही संक्रांत पूर्वेकडून येत आहे, पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. आणि संक्रांतीचा हा वाण देण्याचा पर्वकाल सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत हा पर्वकाल आहे. या पर्वकालामध्ये कधीही आपण वाण द्यायला जाऊ शकता. याच संक्रांतीचा ज्यावेळेस पर्वकाल चालू असेल त्यावेळेला दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे आणि कामविषयन सेवन इत्यादी कामे करू नये. त्याचप्रमाणे संक्रांती संदर्भात अनेक लोकांना फसवण्याचा किंवा घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो, पण या गोष्टीला कुठल्याही बळी न पडता दरवर्षीप्रमाणे जशी तुम्ही संक्रांत साजरी करता त्या पद्धतीनं ही संक्रांत साजरी करावी. धन्यवाद.